नकारात्मक विचारांचा जीवनावर काय परिणाम होतो? जर एखाद्याला सतत नकारात्मक विचार करण्याची सवय असेल तर त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागतात. कारण अशा माणसांच्या आयुष्यात चांगले हितकारक कधीच घडत नाहीत घडत नाही. नकारात्मक विचारसरणीमुळे प्रयत्न करूनही त्यांच्या वाट्याला विपरीत परिस्थिती येत राहते. सतत रडणारी, चिडचिड करणारी, दुःख करणारी माणसे आपण आजूबाजूला पाहत असतो. निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे करता ते तुम्ही निसर्गाजवळ मागत असता. त्यामुळं निसर्गानियमानुसार तसेच निगेटिव्ह परिस्थिती त्या माणसांच्या वाट्याला येत असते. वास्तविक त्यांच्या जीवनात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींना त्यांचे नकारात्मक विचार कारणीभूत आहेत हे न समजल्यामुळे. आयुष्यभर ही माणसे नकारात्मक विचार करून स्वतःचे आणि इतरांचे आयुष्य बिघडवतात. विचारांचे सामर्थ्य माहीत नसल्यामुळे अशी माणसे आयुष्यभर नशिबाला दोष देत बसतात. मात्र त्यांचे नशीब हे त्यांच्या विचारातून घडत आहे एवढी साधी गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही. अयोग्य मार्गदर्शन आणि चुकीची संगत यामुळे माणसे नकारात्मक विचार करू लागतात. अशी माणसे सहज नैराश्य, डिप्रेशन, मानसिक आजार यांना बळी पडतात. यासाठी घरात लहानपणापासूनच मुलांना चांगले आणि सकारात्मक विचार कसे मिळतील याची विशेष काळजी घेतली गेली पाहिजे. मनातील विचारांचा शरीरावर कसा परिणाम होतो? मनाचा आणि शरीराची एकमेकांशी गाढ संबंध असतो. अनेकदा मन दुःखी असल्यास त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर झाल्याचा दिसून येतो. नैराश्य अथवा उदासीन माणसांना कोणतेही कारण नसताना पाठदुखी, दातदुखी, पोटदुखी अथवा डोकेदुखी त्रास जाणवतो. या दुखण्यावर डॉक्टरांकडे तपासणी केल्यावर कोणतीही शारीरिक कारणं सापडत नाहीत. रिपोर्ट नॉर्मल असूनसुद्धा अशा लोकांना तीव्र डोकेदुखी, पाठदुखी अथवा पोटदुखीचा त्रास जाणवल्याची अनेक उदाहरणे आहेत. जेव्हा तुमचे मन प्रसन्न असते तेव्हा त्याचे सुपरिणाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर दिसून येतात. अगदी त्याप्रमाणे मनातील दुःख, भावनांचे दुष्परिणाम देखील तुमच्या शरीरावर दिसून येतात. म्हणूनच निरोगी राहण्यासाठी सतत नकारात्मक विचार करणे, सकारात्मक विचार करणे फार गरजेचे आहे. शरीराची काळजी आणि मनाची काळजी कशी घ्यावी? शरीराची आणि मनाची काळजी घेण्यासाठी नियमित व्यायाम आणि सकारात्मक विचार करावेत. जर तुम्हाला सतत नकारात्मक विचार करायची सवय असेल तर तुम्हाला प्रयत्नपूर्वक सकारात्मक विचार करावे लागतील. ताणतणाव आणि आजूबाजूचे नकारात्मक वातावरण यामुळे जर तुमच्या मनात गोंधळ निर्माण झाला असेल तर मन शांत आणि निवांत करण्यासाठी प्राणायाम आणि रेकी यासारखे मेडिटेशन जरूर करा. कारण तुमचे मन शांत झाल्यामुळे तुम्हाला सकारात्मक विचार करण्याचे आणखी बळ मिळेल. लहान मुलांना लहानपणापासूनच सकारात्मक विचार देण्यासाठी काय करावे?
लहानपणी तुमच्यावर जे संस्कार होतात त्यांचा मोठेपणी देखील तुमच्या मनावर पगडा राहतो. लहानपणापासूनच मुलांना चांगल्या विचारांची मुले, पुस्तके यांची संगत देण्याचा प्रयत्न करा. मुलांसमोर स्वतः देखील सतत पॉझिटिव्ह बोला आणि आचरण करा, कारण मुलांचे सर्वात पहिले आदर्श त्यांचे पालक असतात. मोठी माणसे जसे वागतात तसेच वागण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामुळे तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात तफावत राहणार नाही याची काळजी करा. धन्यवाद.